नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रिन्सिपल सचिवांना आदेशित केलेलं आहे, पत्रक जारी केलेलं आहे की सार्वजनिक जीवनातून आणि शासकीय कामकाजातून हरिजन शब्द वगळण्यात यावा. परंतु जाणीवपूर्वक मागचे जे पालकमंत्री होते त्यांनी हा सगळा खोडसाळपणा केलेला आहे. इम्तियाज जलील जर यांच्यात एवढी हिंमत आहे आणि त्यांना जर एवढा बौद्ध समाजाची कळवळा असेल तर इम्तियाज जलील यांनी सर्वप्रथम अब्दुल सत्तार यांचा निषेध करावा, कारण त्यांच्या कार्यकाळात हे झालेलं आहे. आणि या अनुषंगाने आम्ही कलेक्टर महोदय आणि विभागीय आयुक्त यांना आमचं निवेदन पाठवलेलं आहे की आपल्या प्रशासनाकडून चूक झालेली की संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
डॉक्युमेंट्स वाचलेला आहे ना इम्तियाज जलीलने. आता पूर्वीचा जर इतिहास सांगायचा झाला, संभाजी महाराजांना सोडवण्याचा कोणी प्रयत्न केला तर रायप्पा महाराजांनी सोडवण्याचा प्रयत्न केला म्हणतोय. तसं उच्चार आपण काय अॅट्रॉसिटी करणार का? इम्तियाज जलीलने डॉक्युमेंट्स वाचला असं त्यांचं उत्तर आहे त्याला, की त्या डॉक्युमेंट्सवर लिहिलेलं आहे हरिजन.
अॅट्रॉसिटी ऍक्टचा जर आपण मर्म बघितला तर तुमच्या बोलण्याची भावना काय याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सगळ्या अमेंडमेंट आहे. हरिजन शब्द वापरताना इम्तियाज जलील यांची देहबोली, त्यांचा हिनवण्याचा शब्द हे अॅट्रॉसिटीसाठी फ्रेम आहे. त्यांनी जर म्हटलं असतं की हा शब्द हरिजन शासनाने लिहिलेला आहे, मी वाचून दाखवतो. इम्तियाज जलील आमदार खासदार होते त्यावेळेस परिपत्रक त्यांनाही आलेलं आहे, परंतु त्यांचा जो लहेजा होता जाणीवपूर्वक हिनवण्याचा, अॅट्रॉसिटी ऍक्ट असतोय की तो हिनवण्याचा प्रकार आहे. आणि 7-7, 8-8 वेळेस इम्तियाज जलील हरिजन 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 म्हणतायत. ते अनुसूचित जाती जमाती म्हणू शकत होते, बौद्धही म्हणू शकत होते, परंतु मागासवर्गीय म्हणू शकत होते, परंतु जाणीवपूर्वक हिनवण्याच्या दृष्टीने इम्तियाज जलील वारंवार वारंवार तो शब्द उच्चारत होते. हे स्पष्टपणे आपण जर बघितलं तर व्हिडिओमधून दिसून येतं.
बारंबार जो हरिजन शब्द आहे आम्हाला लागू नाही. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध दीक्षा दिली आणि हरिजन शब्द हा नष्ट केलेला आहे. आणि इथला जो खासदार आहे, माजी खासदार इम्तियाज जलील, त्यांनी जो हरिजन शब्द वापरला, वारंवार वापरला, एक वेळेस नाही तर तो 7-8 वेळेस वापरला, म्हणून आंबेडकर समाजाचा भावना दुखलेल्या आहेत. म्हणून आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने येणाऱ्या 23 तारखेला प्रचंड लाखोच्या संख्येने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे, ज्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत जी कारवाई नाही केली आणि कारवाई नाही केल्या म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना पोलिसांना जबाब विचारण्यासाठी की त्यांना त्वरित अटक करा, नसता आम्ही 23 तारखेला मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
महत्वाच्या पत्रकार परिषदेला आलेले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, प्रिंट मीडियाचे पत्रकार, सर्व मीडियाचे संपादक, आपण ह्या पत्रकार परिषदला आवर्जून आलात त्याबद्दल मी आंबेडकर कृती समितीच्या वतीने आपला सगळ्याचा आभार मानतो आणि पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो.
सर्वांना विनंती करतो.
आणि या पत्रकार परिषदला उपस्थित नेते शेळके साहेब, मिलिंदजी शेळके, दौलतदादा खरात, भगवानजी रगडे, संजय ठोकळ, अमितजी भुईगळ, त्यानंतर किशोर थोरात, सतीश पटेकर, जालिंदरजी शेंडगे, हिवराळेजी, चंदू हिवराळेजी आणि सर्व सुनीलजी मगरे प्राध्यापक सर आणि सर्व आंबेडकर समाजातील नेतेगण आलात त्याबद्दल सर्वांचं.